नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माजी आमदार बच्चू कडू साहेब यांच्या अन्नत्याग उपोषणासंदर्भात दिव्यांगांचा उरण तहसील कार्यालयावर मूकमोर्चा. दिव्यांग आणि शेतकरी बांधवांच्या न्याय हक्कासाठी धावणारा एकमेव नेता माजी आमदार बच्चू कड कडू साहेब यांच्या अन्नत्याग उपोषणाला उरण तालुक्यातील दिव्यांग संघटनेने काढला तहसील कार्यालयावर तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी मूक मोर्चा. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व दिव्यांगांचे आधारस्तंभ माजी आमदार बच्चू कडू साहेब हे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि इतर समाज घटकांच्या विविध मागण्यांकरता अमरावती येथील गुरुकुंज मोझारी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीजवळ अन्नत्याग आंदोलनास रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजीपासून बसले आहेत. त्यांच्या आंदोलनास उरण तालुक्यातील दिव्यांग सामाजिक संघटना व दिव्यांग बांधवांतर्फे जाहीर पाठिंबा दर्श दर्शवण्याकरता सदर मूक मोर्चा काढण्यात आला. तहसीलदार साहेबांना सदर निवेदन देत असताना दिव्यांग सामाजिक संघटना उरणच्या सदस्यांनी असे सांगितले की उरण तालुक्यात सर्व दिव्यांग बांधवांचा अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा तर आहेच, सरकारने लवकरात लवकर विविध मागण्यासंदर्भात माजी आमदार बच्चू कडू साहेबांना सोबत घ्यावी व चर्चा व्हावी याकरता सरकारी दरबारी आपण आमची मागणी आपल्या माध्यमातून पोहोचवावी. तसेच जर यापुढे सदर मागण्यासंदर्भात अनुकूल चर्चा झाली नाही तर उरण तालुक्यातील तमाम दिव्यांग बांधव उपोषणाला बसतील. बच्चू कडू साहेब हे शेतकरी आणि दिव्यांगांसाठी अन्नत्याग उपोषणाला बसले आहेत, त्यामुळे आम्ही सध्या मूक मोर्चा काढत आपल्यासमोर आलो आहोत, असे दिव्यांग बांधवांनी म्हटले आहे आणि त्या संदर्भात तहसीलदार साहेबांनी निवेदनही दिले. याप्रसंगी दिव्यांग सामाजिक संस्थेचे सर्व शिलेदार उपस्थित तर होतेच, त्याचबरोबर उरण तालुक्यातील इतर सामाजिक संघटनेचे सदस्यही उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी रणिता ठाकूरसह तृप्ती भोईर, उरण.
साठी अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहेत. तर त्या संदर्भात आज आम्हाला बातमी कळली का त्यांनी रक्ताच्या उलट्या केलेल्या आहेत, त्यांच्या अतिशय खालावलेली तब्येत आहे. तर ताबडतोब दोन अडीच वाजता ह्या दिव्यांग बांधवांनी ताबडतोब आपण आपल्या तहसीलदार साहेबांच्या मार्फत सरकारला निवेदन देऊ आणि आमचे पण पाठिंबा आहे न पुढे जर काय घटना घडली तर आम्ही उग्र आंदोलन करू.
सॉरी.
या संदर्भात साहेब तुम्ही त्यांच्या ठीक आहे. चालेल.